तर नमस्कार मित्रांनो, तुम्हाला मी आज आमचे गावचा रस्ता दाखवणार आहे. Somta te Kondgaon या रस्ता. तर तुम्हाला आमच्या सोमट्याचा रस्ता दाखवतो, म्हणजे पुरा रस्ता नाही दाखवणार, पण रस्त्यामध्ये तुम्हाला दाखवतो आता खड्डे कसे पडले आहेत ते माझ्या मागे तुम्हाला दिसत हवं. तर काय असं मोठं मोठं खड्डं पडलं रस्त्याला ना, पुरा रस्ता बेकार झालेला आहे, म्हणजे सोमट्यापासून ते कोंडगावपर्यंत. आणि असा रस्ता पडला आहे म्हणजे बेकार झाला आहे ना, काय मार्ग पत्कराल बैलगाडीचा असा वाईट रस्ता झाला आहे ना. माझ्या मागे तुम्हाला दिसत हवा, तुम्हाला समोरून दाखवतो. हे रस्ता नांगा कसा आहे तो होतो एकदम, म्हणजे असं एक खड्डं पडला हात मध्ये मध्ये ना, मोठ्या मोठ्या गाड्या जाता ना, त्याही पुरा रस्ता खराब करून टाकला आहे. Somta te Kondgaon रस्ता हा जाम बेकार कंडिशनमध्ये सध्या पाहायला मिळतो आणि ह्याचे जे कोणी पण मायबाप आहेत त्यांनी थोडंफार या रस्त्याकडे लक्ष दिले पाहिजे. जेवढ्या पण या रस्त्याला टू व्हीलर, फोर व्हीलर जेवढ्या पण गाड्या चालत आहेत, या गाडीवाल्यांना दररोज या खड्ड्यांचा सामना करावा लागतो आणि या खड्डा नेमका किती खोलपर्यंत आहे हा पण समजत आहे आणि त्याच्यामध्ये भरलेलं पाणी हे पण समजत नाही नेमकं किती खोलपर्यंत त्याच्यामध्ये पाणी भरलेलं आहे. हा रस्ता इतका बेकार झालेला आहे की याच्यापेक्षा तर तो बैलगाडीचा मार्ग तरी चांगला, तो तरी चांगला असतो, इतका बेकार रस्ता झालेला आहे. तर किमान या रस्त्याकडे थोडं तरी लक्ष दिले पाहिजे आणि या रस्त्यावरती पडलेले जे खड्डे आहेत ते खड्डे तरी किमान बुंजले पाहिजेत, कारण की याच्यामुळे वाहन चालकांचे समतोल जाऊन ॲक्सिडेंट होण्याचे पण चान्सेस जास्त वाढू शकतात. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता समोर किती मोठा खड्डा पडलेला आहे. पुरा खड्डा म्हणजे जाम मोठा पडलेला आहे आणि रस्ता पुरा खराब झालेला आहे. पाहू शकता तुम्ही रस्त्याची कंडिशन इतकी बेकार असून सुद्धा कुणाचंही या रस्त्याकडे लक्ष नाही. तर थोडंफार कुणीतरी या रस्त्याकडे लक्ष दिले पाहिजे. या खड्डे आहेत ते पडलेत, ते खड्डे बुंजले पाहिजेत किंवा या रस्ता दुरुस्त केला पाहिजे. तर नक्कीच कुणीतरी लक्ष द्या.